नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं प्रचंड स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज आपण त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर आज आपण दर्शन घेणार आहोत पालघर जिल्ह्यातल्या खानिवडे येथील हेदवडे येथील देवीचं महालक्ष्मीचं मंदिर. अतिशय सुंदर आणि डोंगरात असलेली ही छोटीशी महालक्ष्मीची मूर्ती, परंतु तितकीच पवित्र आणि चमत्कारिक अशी ही मूर्ती आहे. स्वामी भक्त हो, स्वामी आपल्या समोर आहेत आणि आपण चाललो आहोत आणि स्वामी बरोबर असताना आपण आपल्या गाडीने जात आहोत. मी नालासोपारा फाट्यावरून डावीकडून वळण घेतलं आणि मी पुढे गेली. नुकतीच गाडी चालवायला मी शिकली आहे. स्वामी भक्त हो, मी आधी या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये ऊन असू दे, पाऊस असू दे, रणरणतं ऊन असू दे, मी स्कूटी घेऊन जायची. तेव्हा मी महालक्ष्मी आईला सहज म्हटलं होतं, काय गं आई, एवढी मी तुझ्याकडे रणरणत्या उन्हात घाम गाळत येते, शिवाय पावसाच्या जोरदार माऱ्यामध्ये मी येते, मी आता तुझ्याकडे गाडीने येईन. आणि काय आश्चर्य, आईने माझी ती मनस्थिती ऐकली आणि आम्ही गाडीने आता ह्या आईकडे जात आहोत. अतिशय सुंदर असा हा रस्ता आहे आणि अतिशय सुंदर हे मंदिर आहे. प्रवास आम्ही करत करत पुढे चालतच राहिलो आणि स्वामी तर बरोबर आहेतच. अशी वळणं वळणं घेत आम्ही महालक्ष्मी मंदिरामध्ये पुढे पुढे स्वामींचं नाव घेत चालूच राहिलो. पहा, आता इथे रस्त्याचं काम चालू आहे. हा अहमदाबाद हायवे आहे. आता इथून मी सरळ सरळ चालते. बघा, इथे विरार 10 किलोमीटरचं तिथे लिहिलेलं आहे आणि मी अशी गाडी चालवत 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 पुढे जात आहे आणि देवीच्या दर्शनासाठी अतिशय उत्सुक देखील आहे.
हळूहळू पुढे येत येत मंदिराच्या जवळ आलो. आता इथून दोन फाटे फुटतात. हा डावीकडचा जो आहे तो मंदिरात जातो. वरती उजव्या बाजूला वरती बघा पाठी लिहिली आहे महालक्ष्मी मंदिर म्हणून. डाव्या बाजूचा रस्ता आहे तो अहमदाबाद हायवेला जातो आणि मी ज्या रस्त्यावरून चालली आहे तो रस्ता सरळ जातो देवीकडे. बघा इथे अशी सुंदरशी नदी आहे, अतिशय निसर्गरम्य शांत आहे. शुक्रवारचंच फक्त हे मंदिर उघडं असतं आणि प्रचंड गर्दी असते, कारण देवीचं महात्म्यच तिथे मोठं आहे. बघा इथून देखील दोन रस्ते गेले, आपल्याला खालच्या रस्त्यानेच जायचं आहे. बघा मी ह्या रस्त्याने असं वळणं घेत आजूबाजूला हा रस्ता खूप सुंदर केला आहे. आता एक छोटंसं गाव आहे, परंतु त्याला देवीमुळे अतिशय मोठं असं महात्म्य आणि नावाजलेलं आहे. हे इथे दिसतंय, जो कळस दिसतो आहे तो तिथून राम मंदिराचा आहे. मी तुम्हाला राम मंदिर बाहेरून दाखवते. आता इथे मी डावीकडे वळण घेतलेलं आहे. बघा अतिशय छान छोटंसं खेडेगाव आहे. आज इथे प्रचंड गर्दी आहे कारण शुक्रवार आहे. त्यात त्रिपुरारी पौर्णिमा होती, त्याच्यामुळे अतिशय गर्दी होती. बघा इथून आपण असं सरळ गेलो की हे राम मंदिर लागतं. हे देखील अतिशय सुंदर मंदिर आहे राम मंदिर. तिथेही तुम्ही थांबून हात पाय जोडू शकता आणि रामरायाला अभिवादन करू शकता, प्रार्थना करू शकता. तिथून सरळ पुढे गेलं की इथे छोटी छोटी अशी गावातली छोटी छोटी मंदिरं आहेत. पहा आता असा मोठा रस्ता पार केल्यानंतर आतमधला जो जो 1-1.5 किलोमीटरचा रस्ता आहे, हे पहा देवीचा कळस आपल्याला दिसला. अतिशय निमुळती जागा आहे, त्यामुळे आपल्याला खूप सांभाळून ड्रायव्हिंग करावं लागतं. पण देवी आणि आपले स्वामी हे नेहमीच आपल्याबरोबर असतात, त्यामुळे काळजीपूर्वक मी गाडी पुढे चालली. दिसतोय का तुम्हाला समोर देवीचा कळस? तुम्हीही आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त खानिवडेच्या देवीचं दर्शन घ्या. मी जेव्हा कॉलेजमध्ये होती तेव्हा मी या मंदिरात यायची, जवळजवळ 11-12 वर्षापूर्वी, म्हणजे 2011-12ला मी इथे आलेली तेव्हा हे मंदिर अतिशय साधं होतं. पण तेव्हाही इथे दर शुक्रवारचं भोजन असायचं, अन्नदान असायचं आणि आजही इथे दर शुक्रवारचं अन्नदान असतं. अतिशय सुंदर, अतिशय चविष्ट आणि प्रसाद असतो की इतक्या लांब आल्यानंतर आई जेव्हा एका बाळाला पोट भरून जेवायला भरवते त्याप्रमाणे ही हेदवडेची आई आपल्याला पोट भरून जेवायला बोलवते असंच वाटतं. हा आहे आजूबाजूचा परिसर. मी गाडी पार्क केली आणि पुढे चालत चालत आज शुक्रवार आणि त्या त्रिपुरारी पौर्णिमा असल्याने प्रचंड गर्दी होती. बघा किती अतिशय सुंदर असा आजूबाजूचा परिसर आहे. नदी आहे, डोंगर आहे आणि ह्या डोंगरामध्ये एक छोटंसं वसलेलं आहे. इथे छोट्या छोट्या आपल्या ताई, तिकडचेच गावकरी वेणी, भाज्या तिकडच्या असं काय काय घेऊन बसलेले असतात आणि अतिशय छान असतं. तुम्ही आलात ना की नक्कीच ह्यांच्याकडून खरेदी करा आणि आपल्या लोकल फॉर वोकल याच्यासाठी प्रयत्न करा. सुंदर गजरे, छान छान भाज्या, चिक्की असं भरपूर काय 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 इथे असतं. ते पाहत पाहत डुलत डुलत मी आणि माझी आई आम्ही मंदिरात पोचलो. मंदिर तसं थोडं वरती आहे, जास्त पण नाही आहे, पण छान मंदिर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे, ते तुम्हाला कळेल. आज प्रचंड गर्दी होती आणि खूपच वेळ, जवळजवळ आम्हाला 1-1.5 तास आम्हाला रांगेत लागला. पण त्या आईचं गोंडस रूप पाहिलं ना की खूपच छान वाटलं. बघा इथे अशी फुलं मिळतात, केळी मिळतात, लाडू आहेत, चिक्की आहेत, काय म्हणतात ह्याला, बघा मी विसरले तुमच्याशी बोलता बोलता, पपई आहे, असे खूप सारे आहेत. मग ते आम्ही घेतलेत, देवीची ओटी घेतली आणि आम्ही देवीकडे रवाना झालो. बघा हा असा अतिशय निमुळा चिंचोटा असा रस्ता आहे, पण खूप सुखद आहे, खूपच छान आहे. इतका सुंदर रस्ता आहे. किती लोकं आपल्या लहान मुलांना आपल्या कुटुंबासमवेत इथे येतात. हे काका इथे नेहमी बसलेले असतात जे विकतात. असं करत करत आणि देवीचं नामस्मरण करत करत बघा आज शुक्रवार असल्याने आणि त्रिपुरारी पौर्णिमा असल्याने आज प्रचंड गर्दी आहे. बघा आम्ही हो नाही हो नाही म्हणता वरती आलो. जास्त उंचावर पण नाही आहे, तुम्ही चालू शकता किंवा जर कोणाला गाडीतून या गाडी म्हणजे जर म्हातारे कोण असतील, वृद्ध असतील तर तुम्ही त्यांना व्हीलचेअरवर घेऊन येऊ शकता. इथे फक्त ह्या 15-20 पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून मी आणि माझी आई आम्ही वरती देवीच्या गाभाऱ्यात गेलो. इथे बघा, इथे चक्क लिहिलेलं आहे की हे बघा, ओम श्री अष्टमी सप्तमी नवमी हा देवीचा मंत्र आहे. आणि खरं सांगू का स्वामी भक्त, ही देवी ही जागृत स्वयंभू आणि अतिशय चमत्कारिक अशी ही देवी आहे. ज्या उन्हातानातून मी यायची आईकडे, ज्या भर पावसातून पावसाचे धारा झेलून मी भर पावसात यायची ब्रिजवरून वगैरे स्कूटीवर, आज त्या आईने मला गाडीने बोलवलं. त्या आईची मी ऋणी आहे, अतिशय ऋणी आहे त्या आईची. तुम्ही नक्कीच एकदा ह्याला द्या. ह्या बघा, इथून आम्ही वरती चढलो आणि इथून मी आणि माझी आई इथून आज खूप आत बाहेरपर्यंत रांग लागली होती, नाहीतर नॉर्मली आतमधून रांग असते. बघा, हे जे युनिफॉर्म घातलेल्या काकीच्या आहेत त्या सगळ्यांना लाईनीत उभं करतात आणि त्यांचं सगळ्यांनी ऐकायचं बरं का. हे नागदेवता आहे, मी ह्यांच्या पाया पडली ह्या नागदेवतांच्या आणि परत जाऊन रांगेत उभी राहिली. आजूबाजूचा परिसर पण किती सुंदर आहे, खूप शांत आहे. नारळाची झाडं आहेत, हे नागदेवता आहेत. तुम्ही पण आज त्यांचं दर्शन घ्या. अष्टमी सप्तमी हा जो परिसर आहे तो मंदिराचा परिसर आहे आणि आतमध्ये महा हॉल आहे आणि आतमध्ये गाभारा आहे. आज प्रचंड गर्दी असल्यामुळे इथूनच रांगेत लागलो, बाहेरूनच आम्ही रांगेत लागलेलो होतो.
तिथे गणेशाची मूर्ती होती, नृसिंहाची पाचमुखी मूर्ती होती, कालभैरवाची मूर्ती होती. हा दिसतोय तो तराजू तुला आहे. आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर त्याप्रमाणे डाळ, गूळ अशा गोष्टी देऊन देवीला नवस करतात. पहा, एवढी मोठी रांग आहे. आता हळूहळू रांग पुढे चालत आहे. हा वरचा आहे, तिथे वरती ना बाहेर बसतात आणि पाठीमागे जेवतात. ही छोटीशी एक देवीची मूर्ती आहे आणि हे जे आहे ते हाटे आहे, ते महाराज आहेत. इथून आम्ही आतमध्ये आलोत आणि हा सगळा देवीचा गाभारा आहे. हे आहे कार्यसिद्धी पंचमुखी गणपतीचं दर्शन. गणपतीचं दर्शन घेतलं आणि तसंच पुढे पुढे आम्ही चालत राहिलो. अतिशय सुंदर सुबक, अतिशय सुंदर मूर्ती आहे. हे पहा, बाजूला महालक्ष्मी आहे, सॉरी बाजूला सरस्वती देवीचं आहे आणि त्याच्या बाजूला दत्तगुरूंची मूर्ती आहे. बघा, पंचमुखी गणपतीची मूर्ती आहे ही. इथून आतमध्ये जातो आपण आणि आपल्याला असं पूर्ण फिरावं लागतं. ही मूर्ती आहे देवीची, अतिशय सुंदर अशी देवी आहे, सरस्वतीची आहे. तिचं दर्शन घेतलं आणि नंतर पुढे श्री गुरुदेव दत्त, आपल्या दत्तगुरूंचं दर्शन घेतलं. अतिशय सुंदर गायीवर विराजमान असलेली अशी मूर्ती आहे. तिचं दर्शन घेऊन पुन्हा रांगेमध्ये सुरू झाली. रांग प्रचंड होती, गर्दी प्रचंड होती, परंतु सगळी गोष्ट ही सुरळीत चालू होती, कारण तिथे असलेल्या ताई युनिफॉर्म घातलेल्या सगळ्यांना व्यवस्थित सोडत होत्या. आता ही रांग पार करून हे बघा, दत्तगुरू, महालक्ष्मी आई, सरस्वती आई आणि पंचमुखी गणपती यांचं दर्शन घेतलं. हा आहे आजूबाजूचा परिसर. जेव्हा मंदिराच्या रांगेत उभं असताना हा परिसर त्या खिडकीतून दिसत होता. पुन्हा एकदा अशी रांग फेरी मारून आली तेव्हा मोह आवरलाच नाही. किती हसरी मूर्ती आहे पहा सरस्वती मातेची, अतिशय सुंदर मूर्ती आहे. माझा मोह पुन्हा कॅप्चर करायला अजिबात आला नाही. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये अलाउड नसल्यामुळे मी तिकडचं व्हिडिओ शूटिंग काढू नाही शकली, परंतु इथे त्या देवीचा फोटो मी नक्की लावते. सर्वात शेवटी तुम्ही देवीचं दर्शन घ्या आणि बाहेरून देखील मी तुम्हाला करायचं. हे नवग्रह स्तोत्र आहे, कारण इथे नवग्रहांचं भारतातलं जगातलं पहिलं स्वयंभू मंदिर आहे आणि नवग्रहांच्या मूर्त्या अतिशय सुंदर आहेत, इतक्या सुंदर आहेत ना की तुम्ही नक्कीच नक्कीच या मंदिराला भेट द्या अशी माझी इच्छा आहे. बघा, अतिशय पुरातनकालीन आणि अतिशय सुबक स्वयंभू जगातील एकमेव असं नवग्रहांचं हे मंदिर आहे. हे पहा, अतिशय सुबक अशा ह्या मूर्त्या, गूढ अशा मूर्त्या आहेत. आणि इथे पाचमुखी असलेल्या शिवलिंग आहे ज्याला पाची बाजूंना मुख आहेत. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. भक्तिभावाने लोक त्यांची पूजा देखील करतात. हा आहे जेवणाचा हॉल. अतिशय प्रशस्त असा हा जेवणाचा हॉल आहे. गर्दी असल्यामुळे तिथे दोन दोन ठिकाणी वाढायची कामं करत होते. आपल्याच हाताने ताट घ्यायचं, ते धुवायचं, जेवायचं त्याच्यामध्ये, पुन्हा ते छान विसळून स्वच्छ करून आपल्या जागी ठेवायचं. त्यामुळे निसर्गाचा देखील हानी होत नाही, कचरा होत नाही. तुम्ही आला तर ताटं स्वच्छ धुवून तिथे जेवण घ्या. हे अतिशय सुंदर जेवण होतं. भात, डाळ, भाजी असं मी जेवण घेतलं. मला प्रचंड हे जेवण आवडलं. आणि हा आहे देवीच्या समोर बसून आम्ही जेवत आहोत आणि जेवणाचा आस्वाद घेत आहोत. आणि हे अतिशय असं सुंदर मंदिर आहे. तुम्ही या मंदिराला जरूर जरूर भेट द्या आणि ह्या देवीच्या दर्शनाचा लाभ घ्या असं म्हणून मी ह्याची सांगता करते. हे कालभैरवाचं मंदिर होतं. मगाशी गर्दीमुळे तुम्हाला दाखवायला जमलं नाही मला. आणि हे श्री गणपतीचं मंदिर होतं.
भक्त हो, तुम्ही नक्कीच नक्कीच या मंदिराला भेट द्या. पालघरवरूनही जवळ आहे, विरारवरूनही जवळ आहे हे मंदिर. खानिवडे हेदवडेचं महालक्ष्मी मंदिर. देवीच्या दर्शनाचा लाभ घ्या आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करा. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. आणि आता देवीला नमस्कार करून मी माझ्या परतीच्या प्रवासाला निघाले. पुढच्या वेळेला मी नक्कीच तुम्हाला एखाद्या दुसऱ्या मंदिराची सफर घडवून आणेन. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे एडिटिंग स्किल म्हणा, बोलणं म्हणा किंवा कॅमेरामध्ये काही चूक झाली असेल तर स्वामी भक्त हो, मला नक्की माफ करा. आणि माझ्या व्हिडिओला खाली श्री महालक्ष्मी माता की जय असे कमेंट्स करा आणि सबस्क्राईब देखील करा. शेवटी त्या महालक्ष्मीचा गोड फोटो तुम्हाला तुमच्या दर्शनासाठी मी इथे लावत आहे. अतिशय सुंदर अशा या निसर्गरम्यमध्ये वसलेल्या महालक्ष्मीच्या आईचं दर्शन घेऊन आणि निरोप घेऊन पुन्हा नक्की येईन हा आई असं म्हणून मनातली इच्छा बोलून आईला तिथून मी निघून आली. मी माझ्या आईबरोबर गाडीत बसून निघून आली. उतरताना देखील इथे गर्दी होती, खूप चपला होत्या, पण चोरीला वगैरे कधीच माझ्या चपला गेल्या नाहीत. इथून घेतलं, मी खाली उतरली आणि चालायला लागली. पुढे अजूनही गर्दी वाढत होती. बघा, इथे फक्त शुक्रवारी मंदिर चालू असतं सकाळी 9:30 ते 6:30पर्यंत. जायला जड पावलाने मी निघाली हो. आई इतकी गोड आहे ना माझी की मन भरून येतं. हा असा निसर्गरम्य परिसरचं शूटिंग मी तुमच्यासाठी केलेलं आहे. खूप रिक्षा आहेत. कधी शांत वेळ मिळाला किंवा शांत ठिकाणी जर मला शूटिंग करायला जमलं तर मी नक्की तुमच्यासाठी करेन. स्वामी भक्त हो, माझ्या लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, महालक्ष्मी माता एवढं तरी कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. मी तुम्हाला देवीचा एक फोटो इथे हा आहे आपल्या आईचा फोटो, सगळ्यांनी दर्शन घ्या. बाय, पुन्हा भेटूया.